नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी आता सध्या कांदिवलीच्या हिंदुस्तान नाका या भागामध्ये आहे. मुंबईमध्ये माघी गणेश जयंतीचं जे विसर्जन होतं मूर्तींचं, त्या विसर्जनाच्या मूर्तीवरनं मोठ्या प्रमाणात जो गदारोळ झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर सात दिवसांच्या ज्या माघी गणेश मूर्ती होत्या त्या मंडपातून विसर्जनाच्या ठिकाणी जाण्यासाठी रवाना झालेल्या होत्या. पण उच्च न्यायालयानं, मुंबई उच्च न्यायालयानं एक निर्णय दिलेला होता. त्या निर्णयानुसार पीओपीच्या ज्या मूर्ती असतील त्यांचं विसर्जन जे आहे ते नैसर्गिक जे जलस्रोत आहेत त्यात करणार नाही असं जो आदेश होता तो न्यायालयाने दिलेला होता. पण त्याच नंतर पण त्याच नंतर ज्या मूर्ती होत्या गणपतीच्या गणेश मूर्ती ज्या होत्या त्या मंडपामध्ये सव्वीस तारखेलाच आणलेल्या होत्या आणि एक फेब्रुवारीपासून संपूर्ण मुंबईमध्येच जो माघी गणेश जयंतीचा उत्सव आहे तो सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सात तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच मुंबई पोलिसांनी विसर्जनाच्या दिशेनं जाणाऱ्या गणेश मूर्ती अडवल्या होत्या आणि त्यामुळेच गणेश भक्त हे मोठ्या प्रमाणावर नाराज झाले होते. आणि त्यानंतर अकरा तारखेला कांदिवलीच्या या हिंदुस्तान नाक्यावरती येऊन निदर्शन करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि आता त्याच पार्श्वभूमीवर इकडनंच कोणत्याही कांदिवलीचा जो हा हिंदुस्तान नाका भाग आहे, या हिंदुस्तान नाक्याच्या भागावरती मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. कोणतीही वाहनं जी आहेत ती फार काळ या भागात थांबू दिली जात नाहीये. त्याचसोबत कोणतंही वाहन जे असतील तेही इथं थांबण्यासाठी पोलिसांचा मज्जाव आहे. कार्यकर्त्यांनी इकडे येऊन निदर्शनं देणार असं सांगितलं होतं, पण आता कार्यकर्त्यांना सुद्धा इथं जमू देत नाहीयेत. कोणतीही व्यक्ती जर का इथं थांबलेली असेल तर त्यांना सुद्धा इथं येऊ देत नाहीयेत. जर इकडे आपण पाहिलं तर महिला पोलिसांचं पथक सुद्धा आलेलं आहे, दंगल नियंत्रण पथक जे आहे ते सुद्धा इथं तैनात करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर पोलिसांच्या निगराणीखाली आहे. पोलिसांचा मोठ्या प्रमाणावर जो फौजफाटा आहे तो ह्या संपूर्ण नाक्यावरती दिसतो आहे. याच पार्श्वभूमीवर कांदिवलीचा चारकोपचा जो राजा आहे त्या मंडळानं गणेश मूर्तीचं विसर्जन करणार नसल्याची भूमिका घेतलेली होती. पण त्यानंतर इतर जी कांदिवलीमधली मंडळं आहेत त्यांनी मात्र अकरा तारखेला गणपतीच्या मूर्तींचं जे विसर्जन आहे ते करणार असं म्हटलेलं होतं. त्याप्रमाणे काही गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी मंडपातना चारकोपचा पेशवा जो आहे तो मंडपातना विसर्जनाच्या दिशेनं निघालेला आहे, मिरवणुकीत निघालेला आहे. पण अद्याप आता ते कुठं नेमकं विसर्जन करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच संपूर्ण पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने सुद्धा कृत्रिम जे गणपती विसर्जन तलाव आहेत त्यांची सुद्धा उभारणी केलेली आहे. जर का आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर कृत्रिम तलाव जे आहेत ते सुद्धा इथं तैनात करण्यात आलेले आहेत पालिकेच्या मार्फत.
त्याचसोबत जो फौजफाटा आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. पंधरा फूट उंचीपर्यंतच्या मूर्तींचे विसर्जन दहिसर स्पोर्ट्स फाउंडेशन येथे कृत्रिम तलावात, तर सहा फूट उंचीपर्यंतच्या मूर्तींचं कांदिवली पूर्वमध्ये महाराणा प्रताप उद्यान येथे सहा फूट उंचीपर्यंतच्या मूर्तींचे कदमवाडी मैदान येथे कृत्रिम तलावात एकोणीस फूट उंचीपर्यंतच्या गणेश मूर्तींचं विसर्जन होऊ शकेल अशी माहिती मुंबई महानगरपालिकेकडनं प्राप्त झालेली आहे. पण अद्याप जे इतर मंडळं आहेत जे विसर्जनाच्या दिशेनं निघालेले आहेत, मिरवणूक निघालेली आहे, ते अद्याप कोणत्या ठिकाणी विसर्जन करणार, म्हणजे जे नैसर्गिक जलस्रोत आहेत तिथं विसर्जन करणार बाप्पाच्या मूर्तीचं की पालिकेने जे कृत्रिम पर्याय दिलेले आहेत तिथं विसर्जन करणार, या संदर्भातली जी माहिती आहे ती अद्याप कळालेली नाहीये. खरं बघायला गेलं तर कांदिवलीचा हा परिसर आहे आणि हा संपूर्ण जो परिसर आहे तो पोलिसांच्या निगराणीखाली आहे. कोणत्याही वाहनाला इथं फार काळ थांबू दिलं जात नाहीये. कोणतीही माणसं असतील जर ती थांबत असतील तर त्यांनाही थांबू दिलं जात नाहीये, कारण कार्यकर्त्यांनीच सात तारखेला जो प्रकार घडला होता त्यानंतर संपूर्ण कार्यकर्त्यांनी मंडळातल्या असं ठरवलं होतं की ह्या हिंदुस्थान नाक्यावरती यायचं आणि इथं निषेध जो आहे तो दर्शवायचा. आणि याच पार्श्वभूमीवर आता मंडपातनं ज्या बाप्पाच्या मूर्ती आहेत त्या मात्र आता विसर्जनाच्या दिशेनं निघालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पण चारकोपचा राजा या मंडळाने मात्र मूर्तीचं विसर्जन करणार नसल्याची भूमिका घेतलेली आहे. पालिकेकडनं कृत्रिम तलावांची जी सोय आहे ती सहा फूट, पंधरा फूट आणि एकोणीस फूट या उंचीच्या गणेश मूर्तींसाठी करण्यात आलेली आहे. आणि एकूणच दिवसभरातच कांदिवलीचा जो हा परिसर आहे तो मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. आणि कांदिवलीच्या या हिंदुस्थान नाक्यावरती सकाळपासूनच पोलिसांचा फौजफाटा आहे. संध्याकाळी साडेसात ते आठ नंतर कांदिवलीच्या या हिंदुस्थान नाक्यावरूनच विसर्जनाच्या ठिकाणी गणेश मूर्ती ज्या आहेत इतर त्या सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या मूर्ती विसर्जनाच्या दिशेनं मार्गक्रमण करतायत. जो चारकोपचा पेशवा आहे तो मंडपातनं निघालेला आहे, त्याची मिरवणूक जी आहे ती सुरू झालेली आहे. म्हणूनच हा संपूर्ण जो परिसर आहे तिकडं दंगल नियंत्रण पथक आहे, विशेष महिलांचं पोलिसांचं पथक आहे आणि इतर पोलिसांची पथकं आहेत ती सुद्धा तैनात करण्यात आलेली आहेत. कोणतीही वाहन तपासणीशिवाय सोडत नाहीयेत. जर एखादा घोळका जर का रस्त्याच्या कडेला उभा असेल तर त्याला उभं राहू दिलं जात नाहीये. महिला पोलिसांचं पथक सुद्धा इथं सुरक्षिततेच्या कारणास्तव तैनात करण्यात आलेलं आहे. आणि ह्याच संपूर्ण पार्श्वभूमीवर पालिकेने सुद्धा कृत्रिम तलावात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळेच आता काहीच वेळात या हिंदुस्थान नाक्यावरून सुद्धा ज्या गणेश मूर्ती आहेत कांदिवलीमधल्या, मुंबईमधल्या, त्यांचं विसर्जन मिरवणूक आहे ती आता इकडनं मार्गक्रमण करेल. पण ह्या सगळ्या गणेश मूर्तींचं विसर्जन नेमकं कुठे होणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, कांदिवली.